मालवण हडी गावामधल्या मालवण आचरा रोडवरच्या या मार्गेश्वर देवस्थानाला तुम्ही मालवणच्या बाजूने मालवण बस स्थानक तसेच सिंधुदुर्ग चिपी एअरपोर्ट आणि कणकवलीच्या दिशेने कणकवली रेल्वे स्थानक आणि कणकवली बस स्थानक मालवण आचरा रोडने पोचू शकता. ह्या बाजूने तुम्हाला हा कालावल पूल आणि वांगणीच्या स्वामी समर्थांच्या मठात दर्शन घेऊन तुम्ही पुढे येऊ शकता. हे मार्गेश्वर देवस्थान जागरूक देवस्थान आहे. इथे दर सोमवारी पूजा केली जाते. या देवस्थानामध्ये इथे भाविक आपला नवस पूर्ण झाल्यावरती घंटा आणि निशाणी म्हणजे झेंडा अर्पण करतात. तसेच मालवणमधल्या हडी गावामध्ये इथे मारुती मंदिर पण आहे. तर ह्या मारुती मंदिरमध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात. ह्या हडी गावामध्ये मारुती मार्गेश्वर नावाची ट्रस्ट पण आहे.
बोल बजरंग बली की जय.